सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, समाज हा अनुकरण प्रिय असतो. ज्या गोष्टी आपल्याला आकर्षित करतात त्या गोष्टींच्या मागे आपण धावत असतो. मग त्या गोष्टी चुकीच्या आहेत, बरोबर आहेत, त्याच्यातून नेमकी फलश्रुती काय आहे या गोष्टीचा आपण कुठेच कधीच विचार करत नाही. आम्हाला दिवसभरात मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आमचे व्हिडिओ पाहून लोकांना कुठेतरी आमच्यावर विश्वास बसतो आणि त्या माध्यमातून मुलाच्या आईचे, मावशीचे, काकूचे, बाबाचे आम्हाला फोन येतात. दिवसभरात दहा ते पंधरा फोन येतात आणि एखादी गरीब घरची मुलगी सुचवा. आता हा प्रश्न आम्हाला तुमच्याकडे एखादं स्थळ आहे का हे विचारलं जातं. आता एक साधा विचार करा की विवाह संस्था म्हणजे असं काही लय मोठं त्यांच्याकडे जादूटोणा आहे किंवा ते कुठं शोधून मुली, लग्नाच्या मुली तुम्हाला प्रोव्हाइड करतात अशातला काही भाग नसतो. आपण एक विचार केला पाहिजे की आम्हाला समजा आता नाशिक विभागातून फोन येतो, तुम्ही कुठून बोलता? आम्ही सांगतो विदर्भातून बोलतो. मग विदर्भात तुमच्या एखादी गरीब मुलगी आहे का, गरीब घरची मुलगी आहे का? जर महाराष्ट्रामध्ये जर सार्वत्रिक स्थिती पाहिली तर गरिबीचं प्रमाण हे सगळीकडे सारखं आहे. थोडाफार फरक असू शकतो. तिकडं पालघर सारखे एरिया किंवा इकडं आमचा मेळघाट सारखा एरिया हे आदिवासी बहुल एरिया आहे, तिकडं गरिबीचं दारिद्र्याचं प्रमाण हे थोडं जास्त आहे. मात्र जर ओव्हरऑल जर सार्वत्रिक विचार केला तर गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली ह्या सगळीकडे सार्वत्रिकपणे सारख्या आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण विचार केला पाहिजे की बाबा आपण नाशिक विभागातून असू किंवा पुणे विभागातून असू तर आपल्याकडे सुद्धा गरीब घरच्या मुली आहेत, आपल्याकडे सुद्धा कमी शिकलेल्या मुली आहेत. मग त्या मुली विदर्भात दिल्या जातील का, मराठवाड्यात दिल्या जातील का, अनोळखी ठिकाणी दिल्या जातील का, हा विचार आपण कधीच करत नाही. आणि मग आमच्यासारखी लोक काय करतात, कुठेतरी तुमचा विश्वास संपादन करतात, तुमच्यासोबत गोड गोड बोलतात, आहेत चार सहा स्थळं तुम्हाला बनावट डायरेक्ट टाकले जातात आणि तुम्हाला हजार दोन हजार रुपयानं लुटलं जातं. म्हणजे एकीकडे आपण रोजगार हमीच्या कामावर जर गेलो तर दोनशे छत्तीस रुपयाच्या वर मजुरी भेटत नाही. गावखेड्यामध्ये जर आपल्याला काम करायचं म्हटलं तर स्त्रीला ग्रामीण भागामध्ये अजूनही दोनशे रुपयाच्या वर मजुरी नाही, माणसाला तीनशे रुपयाच्या वर मजुरी नाही. ढोर मेहनत त्याच्यामध्ये करावं लागते, अतिशय कष्ट उपसावे लागतात, तेव्हा संध्याकाळी दोनशे तीनशे रुपये मिळतात. आणि अशा स्थितीमध्ये जर हे असं एखादं लोकांना फसवण्याचं साधन उपलब्ध करून घेतलं तर त्याच्यातून एक बकरा जरी दिवसभरात फसला तर हजार रुपये आरामशीर येतात. म्हणजे जास्त मेहनत न करता हे असे आता लोकांनी साधनं तयार केले आहेत. त्यातच मग हे असे काही तुम्हाला आम्हाला लुटून फसवून गब्बर झालेल्या कंपन्या आपल्या टीव्हीवर जाहिराती सोडत आहेत आणि मग तुम्ही आम्ही त्याच्याकडे आकर्षित होतो. पण हा प्रश्न आपण त्यांना कधी विचारत नाही की तुमच्या माध्यमातून खरंच किती लग्न जुळली, गोरगरिबांची तुम्ही किती लग्न लावली, किती लग्न जुळून दिली. लग्न विवाह संस्थेच्या माध्यमातून जुळत असतील तर ती भल्या भल्यांची जुळतात. एम बी बी एस मुलगा आहे, एम बी बी एस मुलगी आहे, दोघांची जुळतील, किंवा दोघंही डॉक्टरी पेशातले आहेत त्यांची जुळतील, दोघंही नोकरीवाले आहेत त्यांची जुळतील, जे दोघंही धनवान आहेत संपत्तीवान आहेत त्यांची जुळतील. गोरगरिबांना कोण विचारतं? शेतकरी शेतकऱ्यांना मुलगी देत नाही, ही ओरड आपण सोशल मीडियावरून करतो. मात्र शेतकऱ्यांची परिस्थिती गेल्या सत्तर वर्षामध्ये सुधारली नाही याबाबत आपण कधी राज्यकर्त्यांना प्रश्न विचारत नाही. आपण कुठेतरी या राजकारणी लोकांचं सगळ्यात जास्त अनुकरण करतो. राजकारण्यांना आमचा विरोध नाही, चांगल्या लोकांनी राजकारणात आवश्यक आलं पाहिजे. मात्र आपण त्याच त्याच लोकांचे चेहरे समोर आणतो आणि एक प्रकारे आपण राजकीय गुलामगिरी स्वीकारलेली आहे, फॅसिझम स्वीकारलेला आहे. आणि मग आजोबा आमदार होता, त्याच्यानंतर त्याचा मुलगा आमदार, त्याच्यानंतर त्याचा नातू आमदार, हे वंश परंपरागत जी काही पहिली राजेशाही होती तर ती अप्रत्यक्षरित्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही.